Good morning, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Maz Kokan with Nidhi Rane YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही सकाळी चेकआउट करून आम्ही आदमापूरवरून गॅरेजच्या दिशेने निघालो आहे, कारण आमची गॅरेजमध्ये गाडी होती आणि ती झाली होती आणि गॅरेजचेच ओनर होते जे की आम्हाला पिकअप करण्यासाठी आले होते आणि त्यांचं घर आदमापूरच्या बाजूलाच आहे. तर ते बोलले की मी येतो तुम्हाला घ्यायला, तुम्ही तयार व्हा. सांगायचा उद्देश हाच आहे की आम्हाला वाटेत जाताना खूप चांगली माणसं भेटली. मला असं जाणवलं की अजूनही माणुसकी माणसामध्ये जागी आहे आणि ती कोणत्या ना कोणत्या माणसात असतेच. सगळ्यांमध्ये माणुसकी असते असा विषय नाही आहे, पण काही जण अजूनही माणुसकी ठेवून आहेत. तर शौर्य बघा पुढे पप्पाकडे बसायचं सोडून तो मागे येऊन मस्त बसला आहे बॅगवर. त्याला माझ्याकडे बसायचं होतं आणि तोही झोपेतच होता थोडासा, तरीही अंघोळ वगैरे करून आम्ही निघालो होतो. तर हॅलो गाईज, काल आम्ही निघालो अक्कलकोटला जायला आणि मग आम्ही कोल्हापूरला पोचलो आणि गाडी हीट व्हायला लागली म्हणून आम्ही गॅरेजला दिली. तर गॅरेजमध्ये बोलले की तुम्ही एवढ्या लांबचा प्रवास करणार आहात तर व्यवस्थित जायला पाहिजे. तर गाडीचं थोडंसं काम होतं, ते करायला आम्ही घातलं. ते काल रात्रीपर्यंत सकाळपर्यंत होणार होतं. म्हटलं एक रात्र आम्ही कोल्हापूरला काढूया, तोपर्यंत बाळूमामाचं दर्शन होऊन जाईल. मग आम्ही बाळूमामाला निघालो आणि तिथे दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. आरामात आम्ही राहिलो तिथे. बाळूमामांच्या मंदिराच्या शेजारीच आम्ही रूम घेतला. बाळूमामांच्या मंदिराच्या शेजारीच रूम घेतला आणि तिथे आम्ही राहिलो आणि सकाळी पुन्हा एकदा दर्शन घेतलं. काल आम्ही आरतीला पण गेलेलो. तर सकाळी आम्ही अंघोळ वगैरे करून दर्शन घेतलं आणि आता आम्ही गॅरेजमध्ये आलो. तर गॅरेज इथून 40 किलोमीटरला होतं. मग आम्ही तिथे गॅरेजच्या इथे आतमध्ये एक त्यांचा रूम आहे, तर ते बोलले की तुम्ही इथे आराम करा थोडा वेळ गाडी होईपर्यंत. आणि आम्ही चेकआउट करून आता गॅरेजला आलो. तर आम्ही इथे आराम करतोय आता. इथे पण मस्त AC वगैरे आहे आणि खूप मस्त वाटतंय. पिल्लू इथे खेळते हे बघा, आजी पण बसली आहे.
मम्मा, हे ऑइल घेऊया. Hi guys.
गाडी 10 किलोमीटर चालवून बघायची होती, त्यानंतर ठरणार होतं की आम्ही अक्कलकोटला पुढे प्रवास करायचा की नाही. तोपर्यंत आम्ही इथे त्यांच्या गॅरेजमध्येच एक रूम होता त्यांचा, तर ते आम्ही थोडासा आराम करत होतो आणि टाईमपास करत होते. हे दोघं बहीण भाऊ खेळत होते, कारण ते बोर व्हायला नको म्हणून मी पण त्यांना खेळू दिलं, कारण पिल्लू झोपत नव्हती.
हो हो ह्याला
म्हणजे अजून एक 15 मिनिटं आम्ही चालू.
तर thank God, स्वामींची इच्छा होती की आम्ही त्यांच्या तिकडे यावं. तर आमचं झालं आहे प्लॅन की आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत. गाडी आपण नेऊ शकतो अशी ग्रीन सिग्नल आपल्याला ओनरनी म्हणजे गॅरेजच्या. मस्ती करत करत आम्ही अक्कलकोटला जायला निघालो आणि मी बरोबर खायला घेतलेलं फळं वगैरे सगळं. तर पिल्लू झोपलेली, म्हटलं शौर्याला ॲपल द्यावं, त्यालाही भूक लागली असेल. आणि मग त्याला ॲपल दिलं मी आणि थोडं ह्यांना पण भरवत होती, कारण हे गाडी चालवत होती. तर मी ॲपल भरवत होती, तर शौर्य म्हणतो पप्पाला भरवते, मग मला पण भरव, असं झालं. त्यानंतर आम्ही सावकाश सावकाश निघालो, मस्त एन्जॉय करत. दुपार झाली होती आणि दुपारचे 2 वाजले. मग आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलो जेवायला. गाडी पार्क केली आणि आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर भरपूर गर्दी नव्हती आणि इथला ॲम्बियन्स खूप चांगला होता, ओपन ॲम्बियन्स होता आणि जेवायला पण म्हणजे ऑर्डर दिल्यानंतर लवकर जेवण भेटलं, कारण सगळ्यांना भरपूर भूक लागलेली. आणि आम्ही थालीच ऑर्डर केल्या. एक महाराष्ट्रीयन थाली 2 ऑर्डर केल्या आणि एक स्पेशल पंजाबी थाळी ऑर्डर केली. याच्यामध्ये काजू मसाला आणि हे सगळं होतं आणि पनीर मसाला होता. रोट्या घेतल्या, राईस सेपरेट ऑर्डर केलेत आणि 2 प्लेट राईस आणि नंतर पिठलं पण ऑर्डर केलं. तर आम्ही इथे वाट बघतोय, दूध ऑर्डर केलं आहे त्याची, तर ते दूध घेऊन येतील. आम्ही बॉटल दिली आहे भरायला. तर त्यानंतर आम्ही दूध भेटल्यानंतर आम्ही इथून निघणार पुढच्या प्रवासाला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
ही कोणती नदी आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आता इथे पोचलो आहे ह्या ठिकाणी, तर कोण कोण गेस करते बघू. तर आम्ही आता निघालो आहे आणि फायनली 7:30 वाजलेत आणि आम्ही आता जवळपास पोचलो आहे. तर इथे चहासाठी थांबलो आहे आम्ही आणि गरम गरम चहा पितो आहे आणि त्यानंतर आम्ही निघणार. मला तर खूप उत्सुकता लागली आहे कधी एकदा अक्कलकोटला पोचते, कारण मी पहिल्यांदा जाते, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. शेवटी स्वामींच्या मनात जे होतं तेच झालं आणि फायनली त्यांनी आम्हाला तिथे बोलवून घेतलं आहे. तर आम्ही आता पोहोचू काही वेळातच. तर मी तुम्हाला दाखवते किती वाजता पोचतो आहे ते पण सांगते. चहा पिऊन झाल्यानंतर थोडा वेळ बसलो, कारण हे भरपूर थकले होते. कंटिन्यू प्रवास केला होता आम्ही, त्यामुळे जेवल्यानंतर आम्ही कुठेच मध्येच थांबलो नाही. तर आता इथे थांबलो आहे. तर ते म्हणतात की थोडा वेळ बसूया, त्यानंतर निघू. तर आम्ही पोचलो आहे अक्कलकोटला आणि इथे भक्तनिवासमध्ये आम्ही थांबणार आहोत. तर फायनली अक्कलकोटला पोचलो आहे, याचा खूप आनंद होतो आहे. तर आता आम्ही गाडी पार्क करणार आणि त्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये जाणार. रूम बुकिंग ऑनलाईन झालं आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे.
हाय गाईज, रात झाली आम्हाला. आम्ही अक्कलकोटला पोचलो आणि माझे पप्पा इथे, माझी बहीण आणि पप्पा इथे आहे.
तर अक्कलकोटला पोचलो आहे आणि फ्रेश झालो. तर आता जेवून घेतो आहे, खूप उशीर झाला आहे आणि तुम्हाला नवीन व्हिडिओबरोबर उद्या भेटते. तर मी पोचल्यानंतर भरपूर थकलेले, त्यामुळे शौर्य व्हिडिओ काढत होता. तो म्हणाला मम्मा मी काढतो. मी म्हटलं ठीक आहे. तर खूप उशीर झाला आहे, तर आम्ही जेवून घेतो आहे आणि आराम करतो आहे, कारण खूप थकलो आहे. तर उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि मी उद्या दर्शनाला जाणार आहे सगळेच आम्ही. तर मी तुम्हाला दाखवणार आहे तिथे आम्ही कुठे कुठे फिरणार आहे आणि स्वामींचं दर्शन करवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.